पोलादपूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी पोलादपूरच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन नुकतंच मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ अध्यक्ष तथा अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष देविदास बसवदे यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी चेअरमन, मानद सचिव, पेण प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी अध्यक्ष, अखिल रायगड प्राथमिक शिक्षक संघ सोपान चांदे हे देखील उपस्थित होते. पोलादपूर तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेची स्थापना 23 डिसेंबर 2002 रोजी झाली असून पतसंस्थेला 22 वर्ष पूर्ण झाली आहेत. पतसंस्थेच्या भांडवलाच्या जोरावर स्वमालकीची जागा घेऊन प्रशस्त अशी 3 मजली इमारत पतसंस्थेनं बांधली आहे. सहकाराच्या माध्यमातून तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात पतसंस्थेने आदर्श निर्माण केलाय.
एवढी मोठी इमारत पाहायला भेटली आणि हे छोटे छोटे तुम्ही तर कला आहात, आता त्यांनाही मी धन्यवाद देईन. या ठिकाणी छोट्या संस्थेचं तुम्ही 7.5 लाख रुपये लोन देणं म्हणजे हा जोक्स नाही. आणि या ठिकाणी सचिव म्हणून आमचे शिक्षक या ठिकाणी बिन पैशानं काम करतात, हे खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच होईल. हाही मेंदू आमच्या येलवे सरांनी या ठिकाणी सांगितलं, खरोखर पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तालुक्यामध्ये आणखीन एक छोटंसं जे रोपटं लावलं जातं ते म्हणजे रयत शिक्षण संस्थेचं जसं छोटंसं रोप लावलेलं जे वटवृक्ष झालं, ते वटवृक्षाप्रमाणे तुमच्याही ह्या शाखेत म्हणजे संस्थेच्या शाखा सगळीकडे व्हाव्यात अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहेच.